चमचमीत खमंग रेसिपीसाठी रेसिपी बाय मनीषाला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बिर्याणी म्हटलं की आपण नेहमी मटण किंवा चिकनचीच बनवतो. फिशची कधी ट्राय करून बघितली आहे का? नाही ना? चला तर मग आज आपण fish biryani बनवूया. fish बिर्याणीसाठी तुम्ही रावस, सुरमई, पापलेट कुठलाही fish घेऊ शकता. मला छान सुरमई मिळालेली आहे. सर्वप्रथम मी अर्धा किलो बासमती तांदूळ चार तास भिजत ठेवून थोड्या वेळानंतर चार तासानंतर त्याला खडे मसाले टाकून ऐंशी टक्के भात शिजवून घेतलेला आहे. नंतर चार कांदे घेऊन बारीक चॉप करून घेतले. तीन टोमॅटोही चॉप करून घेतलेले आहे. नंतर आपण धुतलेल्या फिशला थोडी आलं लसूण पेस्ट, तिखट, हळद, मीठ लावून चांगले मॅग्नेट करून फिशला लावून घेतलेले आहे. मॅग्नेट केलेले fish आपण एक तासभर ठेवलेले आहे. त्यानंतर एका टोपामध्ये आपण खडे मसाले चार चमचे तेलामध्ये परतून घेतलेले आहे. त्यानंतर चॉप केलेला कांदा ब्राऊन होईपर्यंत परतलेला आहे. त्या त्याच्यामध्ये पाच सहा मिरच्या टाकून त्याही चांगल्या प्रकारे परतलेल्या आहेत. चॉप केलेला टोमॅटोही चांगला मऊ होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर अर्धा पेला पाणी टाकून चांगले ग्रेव्ही शिजत ठेवलेली आहे. आणि आपले तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला टाकून चांगला परतून घेतलेला आहे. परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकून चांगले परतून घेतलेले आहे. त्यामध्ये मीठही टाकून परतून घेतले. त्यामध्ये पुदिन्याची पानं, कोथिंबीर टाकून चांगली ग्रेव्ही तयार केलेली आहे. दुसऱ्या पॅनमध्ये आपण मॅग्नेट केलेले fish दोन ते तीन मिनटंपर्यंतच आपण दोन्ही बाजूनी शेकून घेतलेले आहे. आणि आपली आता आपण बिर्याणीची तयारी करूया. आपण मॅग्नेट केलेली ग्रेव्ही, शिजवलेली ग्रेव्ही आपण टोपामध्ये आधी लेअर लावून घेऊया. त्यानंतर आपला शिजलेला बासमती राईस त्याचाही एक लेअर लावून आपली ग्रेव्ही थोडी ग्रे ग्रेव्हीचाही लेअर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपले फ्राय केलेले fish तेही लावून घ्यायचे आहे. त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर टाकून वरती सर्व करायचे आहे आणि उरलेला राईस देखील त्यावरती लेअर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडा दुधामध्ये केशर टाकून ते दूधही त्यावरती पसरून घ्यायचे आहे. कोथिंबीरचा लेअरही त्यावरती लावून घ्यायचा आहे आणि स्वच्छ कपड्यानंतर त्या टोपाला चांगले झाकण बांधून ठेवून आपण आपली बिर्याणी दम आचेवरती दम करण्यासाठी ठेवणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपली बिर्याणी चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. ते तुम्ही चांगल्या ताटामध्ये सर्व करू शकता. ही बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय करूनही तुम्ही पहा.